लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळतोय. आपल्याला असं बघायला मिळत आहे की सिद्धू लक्ष्मीला सोडायला पॅलेसवर आलेला असतो आणि लक्ष्मीने त्याला आग्रह केलेला आहे की लग्नासाठी थांबायचंच आहे. तेवढ्यात तिथे सिंचना येते आणि सिद्धूला पाहून ती म्हणते की तू इथं काय करतोयस, हे माझ्याच नंदेचंच लग्न आहे आणि तू माझी मस्करी करतोयस का? त्यानंतर सिंचना सिद्धूला हाताला धरून घेऊन येते आणि समोरच भावना उभी असते. भावनाला पाहून तर सिद्धू घायाळ झालेला असतो. सिंचना म्हणते की ही माझी मोठी नणंद आहे आणि आज माझ्या छोट्या नंदेचं लग्न आहे. हे ऐकून सिद्धूला खूप मोठा धक्का बसतो आणि सिद्धू म्हणतो की म्हणजे लक्ष्मी काकूंची मुलगी ही भावना आहे तर. आणि तो असं मनातल्या मनात खुश होतो आणि म्हणतो की आता बघा यांच्या आयुष्यात मी कशी जोरदार एंट्री करतो ते. आता सिद्धू डायरेक्ट भावनाला लग्नाची मागणीच घालणार आहे. त्यानंतर तो सिंचनाला पटवून त्या भावनाचा नंबर मला मिळेल का असं म्हणतो आणि सिंचनासुद्धा लगेच भावनाचा नंबर सिद्धूला देते. आता सिद्धूला जे हवं होतं ते सर्व मिळालेलं आहे. आता सिद्धू भावनाला फोन करून आपल्या मनातल्या भावना व्यक्त करेल का हे पाहणं खूप रंजक ठरेल.